नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. नमस्कार, Bhiwapur Times मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आमच्या भिवापूरचे ग्रामदैवत असलेली भीमा मातेच्या मंदिरामध्ये आपण आज आहोत आणि भीमा मातेचं हे नवरात्रीचं उत्सव आमच्या भिवापूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आज अ, इथे सुरुवात झालेली आहे, सर्व म, तयारी हो- सुरू आहे नवरात्रीची आणि नवरात्रीची तयारी कशी सुरू आहे, काय काय तयारी झालेली आहे आणि इथे कोणते कार्यक्रम आ- आयोजित केले गेले आहेत याबद्दल जाणून घेण्यासाठी आपण आज भीमादेवी मंदिरामध्ये आलेलो आहोत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. नागपूर जिल्ह्यातील भिवापूरमध्ये असलेल्या श्री भीमादेवीच्या मंदिरात सुद्धा या उत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे. हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. देवीची दिव्य ज्योत प्रज्वलित करून या उत्सवाला प्रारंभ होतो. यावर्षी नवरात्रोत्सवाला सोमवार बावीस सप्टेंबर रोजी घटस्थापनेने सुरुवात होणार आहे. या नऊ दिवसांमध्ये विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये अखंड ज्योत, जागरण, शालेय नृत्य स्पर्धा, भजन, रासगरबा आणि दररोज महाआरती असे कार्यक्रम होणार आहेत. या वर्षीचा सर्वात खास दिवस म्हणजे विजयादशमी. या दिवशी श्रीराम रथयात्रा, रावण दहन आणि भव्य फटाका शो आयोजित करण्यात आला आहे. भीमादेवी मंदिराजवळ मेला व मीना बाजार सुद्धा लागलेला आहे. त्यामुळे भीमादेवी मातेच्या दर्शनासोबतच भाविकांचे मनोरंजन सुद्धा होणार आहे. श्री भीमादेवी नवयुवक सेवा मंडळ भिवापूर धर्मापूर यांनी सर्व भाविकांना या उत्सवात सहभागी होऊन देवीचा आशीर्वाद घेण्याचे आवाहन केले आहे व Bhiwapur Times सोबत त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
नमस्कार. सर्वात आधी सर्व भाविक भक्तांना नवरात्री उत्सवानिमित्त भीमादेवी सेवा मंडळ भिवापूरतर्फे हार्दिक शुभेच्छा. आम्ही हा उत्सव जवळपास एकोणीसशे सत्तावन्नपासून साजरा करत आलेलो आहोत. भीमा माता ही भिवापुराची ओळख आणि भीमा मातेपासूनच भिवापूर हे नाव पडलेलं आहे. जवळपास एकोणसत्तर वर्षापासून निरंतर असं हे कार्य इथे चालू आहे. तुम्ही इथे बघत असाल, लहान मुलांपासून तर सर्वच लोक इथे कामाला लागतात आणि खूप आवडीने आणि आनंदाने हा उत्सव साजरा करण्यात येतो. या उत्सवानिमित्त इथे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले असतात. ग्रुप डान्स असतात, सांस्कृतिक प्रोग्राम असतात, भजन संध्या असते. त्याचप्रमाणे आजूबाजूचे जवळपास पाच पन्नास शंभर गावाचे भक्तगण इथे येतात. अष्टमीच्या दिवशी भव्य असा महाप्रसाद केला जातो. तसेच दसऱ्याच्या दिवशी रावण दहन, फटाका शो असे आयोजनसुद्धा केले जातात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भीमा मातेचं हे मंदिर आता ब वर्गात प्रविष्ट केलेलं आहे. त्यामुळे तिथे आता योजना खूप येतात आणि वर्षभर काही ना काही कार्यक्रम आम्ही इथे राबवत असतो. अशा प्रकारे विविध आयोजन आम्ही इथे करीत असतो. धन्यवाद.
देवी नवयुग सेवा मंडळ भिवापूर navratri utsav दोन हजार पंचवीस करिता सर्व भाविकांना, भिवापूर तहसीलच्या सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. आमच्या मंडळातर्फे दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीसपासून अखंड ज्योत घटस्थापना सकाळी अकरा वाजता होणार आहे. याकरिता आमच्या मंडळातर्फे एकशे एक अखंड ज्योत करण्याचं उद्दिष्ट ठरवलेलं आहे. करिता कुठल्याही जो जो कोणी भाविकांना नोंदणी करायची असेल उद्या सकाळी अकरापर्यंत करू शकता. आज सध्या सध्याला आम्हाला अठ्ठावन्न ज्योती बुक झालेल्या आहेत. तरी माझी नम्र विनंती आहे सर्व भाविकांना, वासियांना सर्व, की तुम्ही उद्या सकाळी अकरा ते बाराच्या दरम्यान जरी आपण आलात तरी आम्ही तुमचं स्वागत करू आणि तुमची नोंदणी करून आम्ही.
सभी भक्तजनों को नवरात्रि की शुभेच्छा। जय माता दी। बीवापुर श्री भीमा देवी नवयुवक सेवा मंडल श्री भीमा देवी मंदिर, मैं जीतू पांडे यहाँ की पुजारी हूँ, जो कि हमारे बीवापुर में बहुत ही भक्ति भाव से नवरात्रि मनाए जाते हैं और हर जगह मनाए जाते हैं। और यहाँ पे बहुत सारे भक्तजन सभी बाहर गांव से आते हैं, बाहरी स्टेट से आते हैं और हमारे माता की पूजन आरती सभी करते हैं। और नौ दिनों के लिए यहाँ पे कलश स्थापना किए जाते हैं, जिसमें अखंड ज्योत मनोकामना इच्छा पूर्ति के लिए जलाए जाते हैं, जिसमें कि हर भक्त की अलग अलग मनोकामना होती है और माता भगवती की कृपा प्राप्ति होती है सभी को। वह जैसा श्रद्धा भाव लेकर आते हैं उनकी वैसा भाव प्रेम मिलते हैं और अपनी कृपा प्राप्ति माता की करते हैं। और सभी भक्तजन यहाँ से हंसी खुशी फल फूल कर जाते हैं, जो कि जय माता दी।
तालुक्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.